टी टी एस नेमकं काय आहे? कोविशिल्ड लस घेणाऱ्यांमध्ये त्याचे दुष्परिणाम दिसणार का? कोविशिल्डची लस घेतल्यामुळे थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोमचा धोका असून त्यामुळे हार्ट अटॅक आणि ब्रेन स्ट्रोक होऊ शकतो असं समोर आलं आहे. Covishield vaccine T T S नेमकं काय आहे? कोविशिल्ड लस घेणाऱ्यांमध्ये त्याचे दुष्परिणाम दिसणार का? भारतातील बहुतेक लोकांना कोरोनाच्या काळात ॲस्ट्राझेनेका कंपनीने तयार केलेली कोविशिल्ड लस मिळाली आहे. कोविशिल्ड लसीमुळे टी टी एस म्हणजे थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोमचा धोका असल्याची माहिती समोर आली आहे. थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोम म्हणजे रक्तात गुठळ्या होणे, त्यामुळे प्लेटलेट्सची संख्या कमी होतात, त्यामुळे मग हार्ट अटॅक आणि ब्रेन स्ट्रोकचा धोका निर्माण होतो. पण हा धोका अत्यंत दुर्मिळ प्रकरणामध्ये दिसून येत असल्याचं कंपनीने स्पष्ट केलं आहे. कोविशिल्ड लस घेतलेल्यांना टी टी एसचा धोका आहे का? कोविशिल्ड लसीमुळे काही प्रमाणात टी टी एसचा धोका निर्माण होऊ शकतो असं ॲस्ट्राझेनेका कंपनीने म्हटलं आहे. भारतातील सिरम इन्स्टिट्यूटने कोविशिल्ड ही लस तयार केली असून भारतात जवळपास एक पॉईंट पंच्याहत्तर अब्ज लसी देण्यात आल्या आहेत. ॲस्ट्राझेनेका या कोविड लस बनवणाऱ्या कंपनीने मान्य केले आहे की लस घेतलेल्यांपैकी काही लोकांना गंभीर दुष्परिणाम भोगावे लागू शकतात. कोविशिल्ड लस घेतलेल्या काही जणांना थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोमसह थ्रोम्बोसिसचा धोका असतो. त्यामुळे लसीकरण झालेल्यांच्या मनात अनेक प्रश्न उपस्थित होतात. यातील सर्वात महत्त्वाचा टी टी एस हा आजार काय आहे, किती धोकादायक आहे आणि झाल्यास तर तो कसा ओळखावा? कोविशिल्ड लस घेणाऱ्यांना काय धोका आहे? तज्ज्ञांचे म्हणणे आहे की ज्यांनी कोविशिल्ड लस मिळाली आहे त्यांनी नवीन अहवालाला घाबरण्याची गरज नाही. लसीचा प्रभाव काही महिन्यातच शरीरात कमी होऊ लागतो. डॉक्टरांचे म्हणणे आहे की लसीचे दुष्परिणाम फारच कमी असू शकतात. त्यामुळे सर्वांसाठीच ही लस धोकादायक ठरणार किंवा सर्वांमध्येच त्यांचे दुष्परिणाम दिसतील असं नाही. कोणत्याही औषधाचे किंवा लसीचे दुष्परिणाम लगेच दिसून येतात. टी टी एस म्हणजे काय? टी टी एस म्हणजे थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोम. हा कोविड नाईन्टीन लसीशी संबंधित आजार आहे. रक्ताची गुठळी तयार होण्यासाठी थ्रोम्बोसिस कारणीभूत ठरतो. यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. काही वेळा शरीराच्या काही भागात रक्तभिसरणही वाढू शकते. जेव्हा प्लेटलेटची संख्या कमी असते तेव्हा थ्रोम्बोसायटोपेनिया होतो. प्लेटलेट्स रोगप्रतिकारक शक्तीसाठी आवश्यक असतात. त्यामुळे टी टी एसमुळे अनेक समस्या उद्भवू शकतात असे डॉक्टरांचे म्हणणे आहे. काही प्रकरणांमध्ये आपत्कालीन वैद्यकीय उपचार देखील आवश्यक ठरू शकतात. टी टी एसची लक्षणं काय? छातीत दुखणे, सतत डोकेदुखी, मळमळ आणि उलटी. रक्तात गुठळ्या तयार झाल्यामुळे हृदयातील रक्तपरिसंचरण कमी होते, त्यामुळे अनेक समस्या उद्भवू शकतात. रक्ताच्या गुठळ्या तयार झाल्यामुळे मेंदूपर्यंत रक्त कमी पोहोचते, परिणामी ब्रेन स्ट्रोकचा धोका वाढतो. जागतिक आरोग्य संघटनेने याआधीच कोविशिल्ड लसीला सुरक्षित आणि परिणामकारक लस म्हणून मान्यता दिली आहे. या लसीचे गंभीर दुष्परिणाम हे अत्यंत तुरळक असू शकतात असंही नमूद केलं आहे. यामध्ये थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोमचा समावेश आहे. सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने त्याच्या वेबसाईटवर सांगितलं आहे की कोविशिल्ड लसीचे दुष्परिणाम हे लस घेतल्यापासून सहा ते आठ तास असू शकतात. तसेच दोन ते तीन दिवसांमध्ये सर्व दुष्परिणाम कमी होतात. तसेच पहिल्या डोसवेळी झालेल्या त्रासाच्या तुलनेत दुसरा डोस घेतल्यानंतर त्रास कमी होतो.
तुम्ही जर आपल्या सह्याद्री माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.